धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रताप अडसड यांच्या मोठ्या बहिणीवर डॉक्टर सौ अर्चना रोठे यांच्यावर सातेफळ नजीक हमला झाल्याची घटना घडली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. धामणगाव रेल्वेकडे येत असताना सातेफळ नजीक डॉक्टर अर्चना रोठे यांच्यावर अज्ञात काही व्यक्तींनी हमला केल्याची माहिती प्राप्त झाली. त्यांच्या गाडीच्या काचा फुटलेल्या असून डॉक्टर अर्चना रोठे यांच्या हातावर धारदार शस्त्राचे घाव आहेत. सुदैवाने यामध्ये त्यांचा जीव बचावला असून तात्काळ त्यांना चांदूर रेल्वे येथे ढोले रुग्णालयात प्रथम उपचाराकरिता नेण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली. सदर घटनेची माहिती हवेसारखी पसरली असून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत चांदूर रेल्वे येथे दवाखान्याबाहेर जमा झाले होते व धामणगाव रेल्वे येथील घरासमोर सुद्धा कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती.
माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे व सूचनाही आहे की कोणीही आपल्या गाव सोडून, बूथ सोडून हॉस्पिटलला येऊ नये. अक्कावर ज्या पद्धतीनं ज्यांनी हल्ला केला आहे त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई सुद्धा होईल आणि सध्या त्यांची हीच इच्छा आहे की आपण सगळ्यांनी आपापल्या गावातून निघावं आणि तिथं यांनी गोंधळ घालावा आणि कारभार करावा. त्यामुळे माझी विनंती आहे की कुणीही आपलं गाव सोडून, बूथ सोडून बाहेर येऊ नये. फोनवर तुम्हाला सविस्तर माहिती देत राहील. आपल्या पदाधिकाऱ्यांशी किंवा PAशी आपण संपर्क साधला तर आपल्याला माहिती मिळेल, पण कुणीही आपलं गाव सोडून येऊ नये.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.